नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मस्त असं लिंबाचं लोणचं. लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी मी हे मस्त असे लोणचं लिंब घेतले आहेत. खूप मोठ्या आकाराचे आहेत आणि थोडेसे असे निब्बर आहेत, जास्त काही पिकलेले नाही आहेत. तर वरतूनच ज्याला पिवळा रंग जास्त आलेला आहे, मात्र आत थोडेसे पिकलेले आहेत. तर मी हे लिंब असे धुवून घेते, कारण याला कचरा घाण लागली होती थोडीशी, तर ही मी साफ करून घेतली. तर याच्यातलं घाण पाणी निघतं म्हणून लिंब असे व्यवस्थित असे साफ करून घ्यायचे आहेत. तर मस्त असे लिंब मी धुवून घेतले. नंतर मी लिंबाला टावेलने असे कोरडे करून घेतले. तर हे सर्व लिंब मी असे एक एक करून सर्व असे कोरडे करून घेतले आहेत. तर लिंबाचं लोणचं खायला खूप चटपटीत आणि खूप छान लागतं, कोणालाही आवडतं लिंबाचं लोणचं. तर या पद्धतीने नक्की बनवा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा मी चॅनलवरती नवीन रेसिपी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला पण बघायला मिळतील. तर बघा, मी असे सर्व लिंब असे कोरडे करून घेतले आहेत. तर आता मी हे लिंब मस्त असे चिरून घेते. तर मी असे मस्त लिंबाचे चार भाग करणार आहे. तर मी असे लिंबाचे मस्त असे चार भाग करते. या लिंबामध्ये खूप पाणी आहे, खूप सारं पाणी आहे. कोणी कोणी याच्यामधलं पाणी काढतं, तर मी काही लिंबाचं काढलं होतं आणि काही लिंबाचं नव्हतं काढलं. तर अशा मी सर्व लिंबाच्या अशाच फोडी तयार करून घेते. खूप पाणी आहे या लिंबामध्ये. आणि या पद्धतीने जर तुम्ही लिंबाचा लोणचं बनवलं ना तर खूप जास्त दिवस टिकतं आणि लवकर खराब होत नाही, जास्त दिवस टिकतं. तर असे सर्व लिंब मी थोडे थोडे करून सर्व लिंब असे चिरून घेणार आहे. तर असे थोडे थोडे करून लिंब चिरून घ्यायचे मस्त. तर मी हे लिंबाचं लोणचं खूप वेळेस बनवलं होतं आणि सर्व लिंब मी चिरून घेतले. असं सर्व लिंब मी चिरून घेतले मस्त असे. नंतर मी याच्यामध्ये तिख्या भाजून घेतल्या आणि तिख्यांचं असं बारीक कूट करून घेतलं होतं मिक्सरमध्ये. तर मी आता हे तिख्या बारीक केलेल्या याच्यात टाकून घेतल्या. मी भाजून घेतल्या होत्या आणि मिक्सरमध्ये फिरवून मस्त असं बारीक बनवून घेतलं आणि आता मी याच्यामध्ये टाकलं. नंतर मी लिंबामध्ये मीठ टाकून घेतलं चवीपुरतं. नंतर मी हळद टाकून घेतली कलरसाठी. लाल तिखट टाकलं मी 1.5 चम्मच. तर तुम्हाला जेवढं तिखट बनवायचं त्यानुसार तुम्ही लाल तिखट टाका. मी म्हणजे मुलांसाठी पण बनवणार होते शाळेमध्ये, एक एक फोड जर डब्याला दिली ना तर खूप मस्त, म्हणजे मी कमी चटणी टाकली. आणि आता व्यवस्थित हे मी मिक्स करून घेते हाताने, कारण सर्व हे तिख्यांचं खरं असतं ना ते सर्व फोडीला लागेल असं मी मिक्स करून घेते व्यवस्थित.
तर याला लगेच पाणी सुटतं आणि या खाराला जास्त दिवस लागत नाहीत मुरायला, खूप लवकर मुरतो हा खार. तर मी सर्व मिक्स करून घेतलं व्यवस्थित आणि आता मी या भरणीमध्ये भरून घेते हा खार. तर असा भरणीमध्ये भरून घ्यायचा आहे. तर 2-4 दिवसामध्येच हे खार मुरतो आणि खायला पण खूप टेस्टी लागतो. तर कशा चपातीबरोबर, भाताबरोबर तोंडी लावायला, कशाबरोबर पण तोंडी लावा, खूप छान असा हे लोणचं लागतं. मी भरणीमध्ये भरून घेतलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. तर मी असं लोणचं बनवून तयार केलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.